आजी, काय हे लावून बसलीस? मला रिमोट दे, मला कार्टून बघायचं.
अगं, ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची बातमी आहे.
म्हणजे तुझं आणि बाबांचं होमटाऊन ना?
हो, दोघांचं नाही हा, आपलं.
खरंच? मग सांग ना मला अजून आपल्या होमटाऊन, I mean गावाबद्दल.
ए, ऐकलंस का? अरे, तुझी लेक आपल्या गावाबद्दल विचारतीये.
काय म्हणालीस बेटा? तुला नॉलेज हवंय आपल्या गावाबद्दल?
आजी, सांग ना ग लवकर.
बरं, सांगते आपल्या गावाबद्दल. अगं, कॅलिफोर्नियापेक्षाही सुंदर आहे आपलं गाव.
आजी, किती सुंदर आहे आपलं कोकण.
हो अगं, विकासाकडे वाटचाल करतय आपलं कोकण. आता चिंता कशाला उद्याची, गॅरंटी विकास दादांची.
गॅरंटी विकास दादांची.
अगं, 350 वर्ष पूर्ण झालेला शिवछत्रपती महाराजांचा किल्ला आहे आपल्याकडे आणि नदी आणि समुद्र यांचा संगम आहे आपल्या देवबागमध्ये. पर्यटनाच्या जगात अग्रेसर होत आहे आपलं कोकण. आपल्या कोकणात आहेत खूप सुंदर मंदिरे आणि स्वच्छ समुद्र किनारे. इको टुरिझमकडे वळतंय आपलं कोकण. जगात पर्यटन म्हणून ओळखलं जातंय आपलं कोकण.
हिरव्याशा छायेखाली.